इंस्टाग्रामवर गावठी कट्ट्याची रिल्स टाकणाऱ्या अल्पवयीन मुलाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या साथीदाराला अटक करण्यात आले आहे. त्यांच्याकडून गावठी कट्टा आणि एक काडतूस जप्त करण्यात आले आहे. मिलिंद जालिंदर मरकड याला अटक करण्यात आली असून गजानन कॉलनी येथील अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना इंस्टाग्रामवर फिल्मी स्टाईलने हातात गावठी कट्टा घेऊन फिरवणाऱ्या इसमाची रील्स प्रसारित झाली होती. सदर इंस्टाग्राम रील्सची तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे खात्री केली असता रील्स खरी असल्याचे निदर्शनास आल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदिवे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, विजय ठोंबरे आणि प्रशांत राठोड यांच्या पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने इंस्टाग्रामवरील रील्समधील इसमाचा सोनई परिसरात शोध घेत असताना माहिती मिळाली की रील्स बनवणारा इसम घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवर मांडे मोरगव्हाण शिवारात कानिफनाथ मंदिराजवळ त्याच्या साथीदारासह गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्री करिता येणार आहे. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवर मांडेगव्हाण शिवारातील कानिफनाथ मंदिराजवळ सापळा लावून मिलिंद जालिंदर मरकड आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला पकडले. त्यांच्यावर सोनई पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे माहिती घेत असताना एका इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना मिळ दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने त्या बालकाचा शोध घेतला असता त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना मांडेगव्हाण शिवारात नेवासा तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने चौकशी करून आणि पालकां मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.